Vaijapur तालुक्यातील शिऊर येथे तृतीयपंथीयांवर पोलिसांनी बळाचा वापर करत मारहाण केल्याचा आरोप करण्यात आला आहे. रविवारी बाजारात आलेल्या तृतीयपंथींना पोलिसांनी मारहाण केल्याचा आरोप करत या प्रकरणात आमची तक्रार दाखल करून घ्या अशी मागणी तृतीयपंथीयांनी रविवारी रात्री आठ वाजेच्या सुमारास शिऊर पोलीस ठाणे येथे माध्यमांशी बोलताना केली आहे.
काय हम- आमच्या लोकांना मारायसाठी वर्दी घातलेली आहे.
आणि हे ड्युटीवर नसताना आम्हाला मारलं का?
अरे यांच्या अंगात तेव्हा वर्दी पण नव्हती.
हे ड्युटीवर पण नव्हते, सुट्टीवर होते असताना आम्हाला का मारलं यांनी, हे सांगू शकता का?
अरे यांच्याकडे लेडीज पोलीस पण नाही. माणसाने आमच्या अंगावर हात टाकला. आम्ही माणूस नाही, आम्ही बाया आहे.
पैसे मागतो काही आम्ही कोणाकडे अकरा हजार पाच हजार काही मागत नाहीये का आम्ही कोणाचं नशीब मागत नाही. राहिली गोष्ट, आम्ही फक्त होळी दिवाळी मागतो आणि त्याच्यात तुम्ही म्हणता रोज येत जा, आमच्याकडून पन्नास रुपये घेत जा. ठीक आहे, आम्ही दर हप्त्याला आलो, पन्नास रुपये घेतले तुमच्याकडून, तुम्ही देणार आहे का दर हप्त्याला आम्हाला पन्नास रुपये? वापस तुम्ही सांगणार तुमच्या दर हप्त्याला काय ठेवले, हे होळीला नाही देणार, दिवाळीला नाही देणार, हे असे तुम्ही नाटकं करता.
अरे तुम्ही म्हणताय का जॉब करा, तर मग आम्ही तुमच्या पाशी येतात, तुम्ही जॉबला लावून द्या आम्हाला.
आम्हाला जॉब
आम्ही नाही मागणार, नाही खाणार आम्ही, तुम्ही जॉबला लावून द्या.
आम्हाला न्याय पाहिजे आणि आमची तक्रार घ्यायला पाहिजे दादा.
नाही एक काम करा, तुमच्या जॉबचे याच्यामधून आम्हाला थोडासा खर्च द्या, आम्ही ते खर्च घेऊन घरी राहील. तुम्ही जॉब करताय ना, ते खर्च अर्धा आम्हाला द्या. तुम्हाला एक लाख भेटत असेल तर तुम्ही पन्नास हजार रुपये आम्हाला द्या, काहून आमच्या घरी पण म्हातारे म्हातारे इजडे.
म्हातारे म्हातारे बुड्ढे बुड्ढे लोक आहे आमचे.
हा, आम्हाला त्यांना पण पाहूनच चालावं लागतं.
आमच्या किन्नर लोकांना पण आरक्षण आहे, आम्हाला जॉब करण्याची पण संधी द्या. आम्हाला स्वतःच आम्हाला पण वाटतं की आम्ही आमच्या पायावर उभं राहायचं, परंतु आम्हाला आहे ना जगडून आम्हाला उभं पण नाही राहून देते ना काहीच करून देते ना.
आणि आम्ही
आम्हाला तुम्ही जाऊन पण नाही देते ना जॉब करून देते ना भीक सुद्धा मागून देत नाही. भीक मागायला गेले तर तिकडं पण तुम्ही आम्हाला बदनामी करता की आम्ही जास्त मागतो. जिकडं आम्ही पाचशे रुपये मागितले तिकडं तुम्ही पाच हजार म्हणता.
करायचं काय, पोट भरायचं कसं आम्ही लोकांनी?
आम्ही
आमचे बुड्ढे बुड्ढे लोकांना पोसायचं कसं?
आम्ही जॉबला गेलो तर बोलता तू छक्काचे, तू किन्नरचे, तू हिजडाचे, असं बोलून आम्हाला हाकलून देतात जातात.
लहान लहान लेकरं आहे आमचे.
तर आम्ही काय करावं एवढं सांगा आम्हाला बस. आम्हाला न्याय मिळायला पाहिजे बस.